नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की मोसंबी फळगळ. जवळजवळ पैठण तालुक्यामध्ये सर्वच पैठण तालुका हा पूर्ण फळगळीनं व्यापलेला आहे आणि मोसंबी शेतकरी जे आहेत, ज्यांच्याकडे पण मोसंबीची बाग आहे, तर ते सध्या पूर्ण मनस्थिती ठेप्यावर नसल्यासारखं काम झालेलं आहे किंवा पूर्ण हवालदिल झालेलं आहे. कारण नुकसानच एवढं झालेलं आहे की न भरून येणारं नुकसान हे पैठण तालुक्यामध्ये झालेलं आहे. मग ते आखातवाडा असेल, गोपेवाडी असेल, माळवाडी असेल, सोलनापूर असेल किंवा इतर वडवाळी, वाघाडी, नायगाव हे सगळे गावं जे आहेत, तर यांच्यामधून एक सुद्धा गाव असं वाचलेलं नाही का त्याच्यामध्ये फळगळ झालेली नाही. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये ही फळगळ का झाली असावी, ही फळगळ नेमकं याचे कारण काय असू शकतात, हे सगळे कारण पाहिल्या बगरच आपण काय करतोय की कोणीतरी काहीतरी औषध सांगितलं किंवा याच्यामुळे ही गळ झालेली आहे आणि त्याच्यानंतर आपण लगेच जाणं, औषध घेऊन येणं, 2 फवारण्या 3 फवारण्या मारणं, ही गोष्ट कुठंतरी चुकती. कारण सध्या शेतकरी स्टेबल नाही आहे, शेतकऱ्याची मनस्थिती थोडीशी ढासळलेली आहे. कारण एखाद्याचा बाग जर पूर्णतः खाली आलेला आहे तर आपला सुद्धा बाग खाली येऊ शकतो. कारण ज्यांचा बाग वाचलेला आहे त्यांचे हे प्रयत्न चालू आहेत की जसा शेजाऱ्याचा बाग खाली आला तसा आपला वाचलेला आहे, किमान याच्यावरती आपण 2-3 फवारण्या घ्यायला पाहिजे, अशी मनस्थिती सध्या शेतकऱ्याची आहे. आणि ज्यांचा बाग थोडासा खालून लागलेले फळं किंवा सध्याला अटॅक चालू आहे तर ते आपले फळं पूर्ण लागू नये म्हणून यासाठी सुद्धा फवारण्या घेणं चालू आहे. फवारण्या 2, 3, 4 अशा फवारण्या सांगितल्या जातात आणि कोणी काही फवारण्या दिल्या तरी ती शेतकऱ्याला असं वाटतं फक्त सध्याची गोष्ट आहे का पटवून देण्याची, पटवून जर दिलं तर लगेच शेतकरी फवारणी घ्यायला सध्या तयार आहे. परंतु मित्रांनो, याचे नेमकं कारण काय आहे, हा रोग कधी येऊ शकतो किंवा हा नेमकं एक नैसर्गिक आपत्ती आहे का हा एक रोग आहे किंवा ही एक बुरशी आहे, याचं सर्व गोष्टी पडताळून पाहणं सुद्धा गरजेचं आहे. आणि अनुभव आणि त्याच्यामध्ये अभ्यास या दोन्हीची सांगड घालता एक गोष्ट निश्चितच लक्षात येते की जर आता एक प्रश्न तुम्हालाच मी विचारतो, याच्या आधी फायटोपथेरा बुरशी आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या झाडावर आली नाही का? कारण फायटोपथेरा ही बुरशी प्रत्येक वर्षी आपल्या ज्या फळगळ फांद्या असतात खालच्या, ज्या जमिनीलगत टेकलेल्या असतात, तर दरवर्षी आपल्या झाडाचे किमान 4-2 किलो फळं हे जे जमिनीलगत असतात काही झाडांचे, तर त्यांचं खालच्या साईडनं सडल्या जातं आणि त्याच्यानंतर ती गळ होत असते. परंतु असं कधी झालं का का तुमचं पूर्ण झाड हे खालपासून तर वरपर्यंत पूर्ण त्या फायटोपथेराने ग्रासल्या गेलं? मग जर एखाद्या व्यक्तीनं आपल्याला जर सांगितलं की फायटोपथेरा हा पूर्ण झाडावर ही साखळी जर तयार होत असेल आणि साखळी जर पूर्ण झाड खाली आणत असेल तर मग ही साखळी आपली त्या पण वर्षी तयार झाली की ज्या वर्षी आपल्या बागेमध्ये आपल्या गळफांद्याचे फळ हे गळलेले होते. थेरा हा मुळावर अटॅक करतो, त्याच्यानंतर त्याचा मुळामधून संसर्गजन्य जो आजार आहे त्याचा किंवा फायटोपथेराची जी बुरशी आहे तर ती खोडामध्ये शिरकाव करते आणि त्याच्यानंतर खोडामध्ये डिंक बाहेर येतो.
आता फायटोपथेरामध्ये तीन प्रजाती आहेत, त्या म्हणजे फायटोपथेरा पाल्मिवोरा, फायटोपथेरा सिट्रीफ्लोरा, फायटोपथेरा निकोशिया. ह्या तीन जाती आहेत तर वेगवेगळ्या प्रकारचे कार्य आहे. ठीक आहे, कोणतीही कीड असो मित्रांनो, कोणताही रोग असो, तो एका दिवसात एवढा हेवी अटॅक करत नाही की ते पूर्णतः पूर्ण बागच खाली आणतो. ठीक आहे, एखाद्या बागाचं वैशिष्ट्य आपण धरू शकतो की एखाद्या शेतकऱ्याने मेहनत जास्त केली किंवा त्यांनी मेहनतच नाही केली, गबळ तसंच होतं किंवा पाणी देण्याची पद्धत चुकीची होती, या सगळ्या पद्धती चुकीच्या असून एखाद्याचा बाग खाली आला. पण पूर्ण गावानेच म्हणजे पैठण तालुक्यानेच असं काही केलेलंच नाही की सगळ्यांच्याच बागेवरती फायटोपथेराचा किंवा इतर दुसऱ्या किडींचा अटॅक झाला आणि सगळ्या बागाच खाली आल्या. बरं मित्रांनो, अजून एक त्याच्यातला तिसरा प्रश्न असा आहे की ज्या बागा खाली आलेल्या आहेत तर त्यांची फळे परिपक्व अवस्थेकडे आणि त्यांची ज्या फळांची साईज आहे तर ती चांगल्या प्रकारची म्हणजे एकदम एक नंबर क्वालिटीचे फळे आहेत तर ती खाली आलेली आहेत. इतरत्र जे थोडेसे कच्च्या अवस्थेमध्ये किंवा परिपक्व अवस्थेकडे जायला अजून त्याला 15-20 दिवस वेळ आहे आणि तशा फळांचा या ठिकाणी आपल्याला काही तसे फळं आपल्या झाडावरची गळलेली नाही किंवा काही बागा अजून आज पण तशाच उभ्या आहे की जशा पहिल्या होत्या त्यांच्या बागेमध्ये अजिबात सुद्धा गळ नाही. तर मित्रांनो, एकंदरीत पाहता अनुभव मिक्स करता आणि आपण शेतकरी या नात्यानं पहिली गोष्ट तर अशी आहे की तुम्ही स्टेबल व्हा, मनस्थिती आपली जागेवर असू द्या किंवा याचे पूर्ण बाग गळाली आपली अजून गळलेली नाही किंवा 4-2 फळं लागलेले आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला टप्प्याटप्प्याने 3-4 फवारण्या करावं लागतील आणि त्या फवारण्या जर घेतल्या नाही तर आपली पूर्ण बाग खाली येऊ शकते. ही मनस्थिती पहिली बदलणं गरजेचं आहे. कारण आपण ज्या फवारण्या करतोय त्या कशासाठी करतो आणि आपल्याला सांगणारा कोण आहे किंवा तो सांगतोय आणि म्हणून आपण करतोय असं नाही. आपल्याला जो एक मोठा पाऊस झाला आणि तो पावसाचा कालावधी भरपूर होता, त्याच्यामध्ये या कीड रोग येणं साहजिक आहे, ते पण मान्य आहे. दुसरी गोष्ट, हे जे संकट आलेलं आहे मोसंबी बागायतदारावरती, हे जे संकट आलेलं आहे तर हे संकट खूप मोठं आहे आणि याच्यामध्ये नैसर्गिक आपत्ती आपण याला म्हणू शकतो किंवा हे जी भाप लागलेली आहे तर हे भापीचं म्हणजे जे जमिनीमधून निघणारी गरम वाफ आहे तर त्या वाफेमुळं सुद्धा आणि काही किडींचा अटॅक, ज्यावेळेस निसर्गाचा असा नियम आहे की जे पण वस्तू सडल्या जाते तर तिथं हानिकारक बुरशीचा अटॅक हा होत असतो आणि त्याच्यानंतरच ती वस्तू पूर्णतः सडल्या जाते. मित्रांनो, फायटोपथेरा बुरशीचा अटॅक या फळावरती जरी आपल्याला झालेला दिसत असेल पण प्रथमतः त्याच्यावरती जी प्रक्रिया झालेली आहे ती म्हणजे वातावरणाचा दमटपणा, त्याच्यामध्ये झालेला पाऊस आणि जमिनीतून निघणारी उष्ण वाफ, त्याच्यामध्ये बंद असलेली हवा, या सगळ्याच बागेमध्ये वाजवीपेक्षा झालेलं जास्त गरमट, एकंदरीत वरून उन्हाचा ज्यावेळेस चटका पडतो तर त्यावेळेस बागेमधला असणारं पाणी किंवा जमीन वल्ली होते आणि बाष्पीभवनाची क्रिया फास्ट असल्यामुळं पावसाच्या पाण्याची बाष्पीभवनाची क्रिया ही आपल्या बोरवेल किंवा विहिरीच्या पाण्यापेक्षा जास्त फास्ट असते.
आता त्याच्यामध्ये उन्हाचा जर चटका पडला तर गरम वाफ ही निघते आणि त्याच्यानंतर फळं जे परिपक्व अवस्थेकडे जाणारे फळे तर त्यांचा चमडा हा सेन्सिटिव्ह असतो किंवा त्यांचा चमडा ते आवरण असतं ते पातळ असतं आणि तितकी उष्णता झेलण्याला ते तयार नसतं आणि त्याच्यामध्ये त्या फळांना किंवा त्या फळांच्या वरच्या सालीला तर त्याला एक इजा झाली आणि त्याच्यानंतर तिथं हानिकारक बुरशीचा अटॅक झाला आणि त्याच्यानंतर अख्खी बाग खाली आली, हे आपल्याला मान्य करावं लागेल. याच्यामध्ये वातावरण, नैसर्गिक आपत्ती आणि दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये ज्या पण वेळेला एखादी गोष्ट सडण्याच्या मार्गावर जाते तर निसर्गाचा असा नियम आहे का ती वस्तू पूर्णतः सडवण्यासाठी तिथं हानिकारक बुरशीचा उपद्रव होत असतो. जसं की आपल्या बागेवरती जे वाफेमुळं फळांचं जे झालेलं आवरणाची जी झीज आहे आणि तिथं ते फळ सडण्याच्या अवस्थेकडे त्यावेळेस जातं आणि त्या वेळेमध्ये ज्या उष्ण वातावरणामध्ये ज्या किडी तयार होतात तर ते त्याच्यावरती हमला करतात आणि त्याच्यानंतर ते सहजरीतीनं त्या फळांना सडवण्यात जातं. मित्रांनो, फायटोपथेरा बुरशी जरी आली असली किंवा फायटोपथेराची किती सत्यता आहे याच्या पाठीमागे हे तर पडताळणं गरजेचं आहे, परंतु त्याचबरोबर ही नैसर्गिक आपत्ती 100%, कारण आपल्या जमिनीचं वाढलेलं टेम्परेचर, पाऊस झाला त्याच्यानंतर ऊन पडलं आणि हवा बंद होते, त्यामुळं बागेमध्ये वाजवीपेक्षा जास्त गरमट तयार झाला आणि त्याच्यानंतर आपले जे फळं आहेत तर त्यांचं जे परिपक्व फळं आहेत आणि ते परिपक्व अवस्थेकडे जाणारे जे फळं आहेत त्यांची साल ही नाजूक असते आणि ती नाजूक सालीला आपल्या जी उष्णता जी निघली, आपण ज्याला भाप म्हणतो, जमिनीमधून जी भाप निघली तर ती त्या फळांना सहन नाही झाल्यामुळं तिथं कुठंतरी एक चट्टा पडला, त्याच्यानंतर हानिकारक बुरशीचा तिथं अटॅक झाला आणि त्याच्यानंतर पूर्ण फळं आपली खाली आली. खरं पाहायला गेलं तर जेवढे पण शेतकरी आहेत आज मोसंबी बागायतदारावर खूप मोठं संकट आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये फवारण्याचा विषय झाला तर एका प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं आपण हे मारावं, आपण ते मारावं, आपण काय काय मारून आपली बाग वाचली पाहिजे. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट करू इच्छितो की तुम्ही कितीही फवारण्या मारल्या तर रिझल्ट तेच येणार आहेत आणि तुम्ही एक जरी फवारणी मारली तर रिझल्ट तेच येणार आहेत. कारण की सुरुवातीला प्रथमतः तर ही गोष्ट महत्त्वाची आहे की आपल्या झाडाचं किंवा आपल्या बगीच्यामधलं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन करणं महत्त्वाचं आहे. त्याच्याबरोबर जमिनीमध्ये आपल्याला खाली जैविक बुरशीचा ट्रायकोडर्मा असेल, सोडोमोनास असेल किंवा मग इतर पॅसिलोमायसिस असेल, अशा ज्या जैविक बुरशी आहेत तर ह्या आपल्याला जमिनीमध्ये पहिलं सोडणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या जमिनीमधलं टेम्परेचर किंवा त्याच्याबरोबर आपल्याला गूळ आणि ताक याचा सुद्धा वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून जमिनीचं टेम्परेचर मेंटेन होईल. त्याच्यामध्ये आता हवा पण परत सुटलेली आहे आणि या हवेमध्ये भाप लागण्याचं प्रमाण हे नईमध्ये असतं किंवा जी जमिनीमधून वाफ निघत असते त्याला आपण भाप म्हणतो, तर ती जी वाफ आहे तर ती या हवेमध्ये आल्याच्या नंतर ती एकदम हवेमध्ये विलगीकरण होतं किंवा त्याची उष्णतेची दाहकता एकदम 0% होऊन जाते आणि त्याच्यानंतर आपल्या फळांना कोणतीही इजा पोहोचत नाही.
त्याच्यामुळं आपण थोडे स्टेबल व्हा, वाजूपेक्षा जास्त खर्च करू नका. आधीच मोसंबी शेतकरी हवालदिल झालेले आहे आणि त्याच्यामध्ये कोणी काही सांगितलं म्हणून काही घेऊन येऊ नका. एक फवारणी व्यवस्थित करा, जेणेकरून आपली बाग ही पूर्णतः सुरक्षित राहील. कारण तुम्ही आज काही जरी नाही केलं तरी सुद्धा तुमच्या बागेवर जेवढे फळं आहेत तेवढेच राहणार आहे आणि वरचे फळं लागणार नाहीत, हे अनुभवावरून तुम्हाला सांगतो. परंतु एक सेफ्टी म्हणून आपण एक फवारणी जरी घेतली तरी रिझल्ट तेवढेच येणार आहे आणि आपल्याला बाकी इतर दुसरी फवारणी करण्याची गरज पडणार नाही असं मला तरी वाटतं. मित्रांनो, तुम्ही सर्वतः प्रथम बागाला पाणी देऊन घ्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जैविक बुरशीचा वापर करा, गुळा आणि ताकाचा वापर करा. गुळ आणि ताकाचा वापर केल्याने जमिनीचं टेम्परेचर हे मेंटेन होईल आणि पाणी दिल्याने सुद्धा त्याच्यामध्ये हवा चालू आहे आणि हवा चालू असल्यामुळं जमिनीतून निघणारी उष्णता आणि त्याचे झाडाच्या फळावर होणारे विपरीत परिणाम हे खूप कमी प्रमाणात होणार आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जे पैठण तालुका आणि त्याच्यामध्ये पैठण तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान झालेलं म्हणजे माझं गाव आखातवाडा. तर सर्व शेतकरी खूप हवालदिल, म्हणजे जे नुकसान झालेलं ते तर भरून येणार नाही, परंतु जे लेकरापेक्षाही जास्त जीव लावणारे मोसंबीच्या बागांना असे आमच्या गावातले शेतकरी आणि एवढं मोठं नुकसान जे डोळ्यांनी तर बघवलं जात नाही, परंतु नैसर्गिक आपत्ती जी ओढवलेली आणि त्याच्या पुढं कोणाला काही करता येत नाही. परंतु ह्या अशा गोष्टी घडायला नाही पाहिजेत. याच्यासाठी भविष्यामध्ये सुद्धा काही जमिनीमध्ये जैविकचा वापर करत चाला, जेणेकरून आपली जमिनीचं टेम्परेचर ही शांत राहील. जशी आपण पहिली फवारणी देत होतो तसं एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक, त्याच्यामध्ये फळांना पोषक घेण्याची आवश्यकता असेल तर घ्या, नाही तर घेऊ नका, तसं काही विषय नाही. परंतु एक स्टँडर्ड बुरशीनाशक घ्या, जेणेकरून जरी आपल्या बागेवरती काही विपरीत परिणाम असेल तर तो निघून जाईल आणि जी फळगळीची समस्या आहे ती एकाच फवारणीमध्ये पूर्णतः स्टॉप होणार आहे. असं नाही की तुम्हाला तीनच फवारण्या करावं लागणार आहेत आणि खूप महागडी जे बुरशीनाशक आहे तर ती मारावं लागणार आहे, असं काही नाही. तर एका फवारणीमध्ये पूर्णतः बाग ही 100% कंट्रोल होणार आहे. कारण आज पण आपले अनुभव असे आहेत की ज्या शेतकऱ्यांना पाणी आणि गूळ आणि ताक सोडायला सांगितलं होतं तर त्या शेतकऱ्यांचं त्याच्यानंतर जे सुरुवातीला जी फळं गळाली त्याच्यानंतर एकही फळ आतापर्यंत गळलेलं नाही. म्हणजे या 4 ते 5 दिवसामध्ये एक सुद्धा फळ खाली आलेलं नाही. हा एक अनुभव आपल्यापाशी. आपण बोललो त्याच्यावरती थोडंसं जर चिंतन केलं तरी लक्षात येईल का नेमका हा प्रकार काय होतोय ते. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.